शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक, जादा परतावा देण्याचे आमिष, एक जण पुण्यातून जेरबंद. शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोघांविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी एका आरोपीस श्रीगोंदा पोलिसांनी पुण्यातून जेरबंद केलं आहे. अमोल साहेबराव काळे असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव असून दुसऱ्याचा शोध सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी पोलीस निरीक्षक किरण शिंदे म्हणाले की, शेअर मार्केटमध्ये 1 लाख रुपयांची गुंतवणूक करा व महिन्याला 10,000 रुपये परतावा मिळवा असे आमिष दाखवून अमोल साहेबराव काळे व किशोर हरिश्चंद्र नवले यांनी अनेक लोकांची फसवणूक केली आहे. असाच एक प्रकार शेडगावमध्ये घडला असून तेथील संजय साहेबराव बेलेकर यांनाही या दोघांनी गुंतलेल्या पैशावर दरमहा 10,000 रुपये देण्याचे आमिष दाखवले. यामुळे बेलेकर यांनी जानेवारी 2024 ते जून 2024 दरम्यान संजय साहेबराव बेलेकर यांनी आमिषापोटी सदर व्यक्तीकडे 15 लाख गुंतवणुकीसाठी दिले होते. परतावा परत मिळत नसल्याकारणाने गुंतवलेले पैसे बेलेकर यांनी परत मागितले. यावर आरोपींनी त्यांना 1,39,066 रुपये परत दिले. मात्र उर्वरित रक्कम देण्यास टाळाटाळ करत असल्याने आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यावर बेलेकर यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन गाठत अमोल साहेबराव काळे व किशोर हरिश्चंद्र नवले यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश आहिरे करत आहेत. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश आहिरे, संदीप राऊत, अमोल पवार यांच्यासह श्रीगोंदा पोलिसांचा सहभाग होता. श्रीगोंदा तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली अनेक कंपन्या सुरू असून यामध्ये जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून कोणाची फसवणूक झाली असेल तर श्रीगोंदा पोलीस ठाण्याशी संपर्क करून गुन्हा दाखल करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केले आहे.
श्रीगोंदा पोलीस स्टेशनला 19 डिसेंबर 2024 रोजी संजय बेलेकर यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये 1 लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला 10,000 रुपये रिटर्न्स घ्या असं आमिष दाखवून त्या फिर्यादीकडून वेळोवेळी ऑनलाईन ऑफलाईन बरीचशी अमाऊंट घेतली गेली होती. त्यात फिर्याद दाखल करताना अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले अशा दोन आरोपींच्या विरोधात आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. 19 डिसेंबरपासून काल 5 जूनपर्यंत त्यातला जो मुख्य आरोपी आहे तो आपल्याला चुकंडा देत होता, तो नजरेआड होता. भरपूर प्रयत्न केले आम्ही, पण तो आरोपी मिळत नव्हता. काल अधिकृत पोलिसांना माहिती मिळाली की तो एका ठिकाणी रात्री वाढदिवसाला जाणार आहे आणि तो पुण्यात कोंढवा परिसरात आहे. त्यानुसार आपण सूचना देऊन गुन्ह्याचे तपासी अधिकारी API Shri Ganesh Ahire यांना पोलीस स्टाफसह पाठवले असता रात्री उशिरा तो मिळून आला. त्याला आपण सकाळपर्यंत इकडे आणून त्याची चौकशी करून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे. जे फिर्यादी आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये रक्कम जी आहे तिचा अपहार झालेला आहे. माझी श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत, ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे, हे लिगल आहे इलिगल आहे, तर अशा सर्व साक्षीदारांनी, सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे पुरावे उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू. आरोपीला आजच अटक केली आहे. आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत. पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुरावा म्हणून वापरता येईल. तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की असे जे कोणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारचा शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करावं. सिस्पेबद्दल माझ्याकडे अधिकृत माहिती काही नाही आहे, पण सिस्पे असेल, इन्फिनिटी असेल, झेस्ट असेल किंवा इतर ज्याही वेगवेगळ्या आर्थिक गुंतवणुकीचे आमिष दाखवणारे इन्व्हेस्टर्स म्हणून तुम्ही समोर येत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करताय, त्याची अगोदर खात्री करा. त्याची अगोदर खात्री करा. खात्री केल्याशिवाय कोणीही कुठेही गुंतवणूक करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे आणि आव्हान पण आहे.
सर, जो अमोल काळे आपण आरोपी अटक केला, कोणत्या कंपनीमार्फत तो ट्रेड खरेदी करत होता?
त्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाहीये, कारण पहाटे तिथे मिळाल्यानंतर सकाळी त्याला आणले, अटकेची प्रोसिजर आणि इतर चौकशी चालू आहे. त्यामुळे PCR मध्ये ते सर्व जे अतिशय त्याच्या डीप रूट्सपर्यंत आपण जाऊ, तळागाळापर्यंत कोणालाही सोडलं जाणार नाहीये. फक्त त्याच्या जे जे आरोपी असतील त्यांच्यावर आपल्याकडे थेट पुरावे मिळायला हवे, त्याच्या लिंकेज मिळायला हवे. त्याच्या बॅकवर्ड लिंकेजेस असतील किंवा फॉरवर्ड लिंकेजेस असतील त्या 100% आपण सर्व ओपन करणार आहोत. म्हणूनच मी जाहीर आव्हान आहे माझं, सर्व साक्षीदारांनी न घाबरता, संकोच न करता तुम्ही कार्यालयीन वेळेत कधीही तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल, जी माहिती असेल ती सर्व घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. थेट मला भेटलं तरी चालेल किंवा गुन्ह्याचे तपासी अधिकारी जे आहेत श्री API Ganesh Ahire साहेब आहेत त्यांनाही भेटलं तरी चालेल. याच्या संदर्भात अपहाराचे गुन्हे दाखल आहे, त्याच्यामध्ये कलम 406, 409, 420 आणि ठेवीदार हक्क संरक्षण कायदा जो आहे 1999चा त्याचे कलम 3 पण आपण त्यात ॲड केलेले आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.